नमस्कार, Anubhuti Tarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण तुमची एकंदरीत ऊर्जा काय आहे आणि काही मार्गदर्शन असेल तर ते पाहणार आहोत. आकाशिक डेकचा आपण कार्ड्स वाप-, वापरत आहोत इथे आणि tarot cards. King of Roses, Two World, Commitment, Queen of Keys. King of रोजेसच्या खाली आहे वॉटरफॉल, टू वर्ल्डच्या खाली आहे ॲडसम, कमिटमेंटच्या खाली आहे हिलेरियन, क्वीन ऑफ कीजच्या खाली आहे रिफ्लेक्शन. बॉटम ऑफ the डेकचं card आहे आकाशिक लायब्ररी. टॅरोद्वारे पाहूया काय सांगायचंय. Hierophant, Two of Cup, Seven of Cup, King of Cup. Bottom of the डेकचं card आहे क्वीन ऑफ पेंटॅकल. पहिलं जे कार्ड आहे ते किंग ऑफ रोजेसचं कार्ड आहे आणि त्याच्या खाली वॉटरफॉलची ऊर्जा आहे आणि त्याच्या खाली आहे हायरोफंट. तर तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती असू शकते की तुमच्यावर जी खूप प्रेम करते आणि ही मागच्या जन्माशी निगडीत किंवा असं प्रेम, असं नातं जे कुठल्या तरी जन्माशी संबंधित आहे, अशी व्यक्ती किंवा ब्रह्मांड असं काहीतरी अशी स्थिती निर्माण करेल की ज्याद्वारे तुम्हाला मार्ग दाखवला जाईल. म्हणजे ह्या व्यक्तीचं एक निमित्त होईल आणि तुम्हाला तुमची जी जी काही स्थिती आहे त्यातून मार्ग दाखवला जाईल ह्या व्यक्तीद्वारे. म्हणजे आकाशिक लायब्ररीचं हे कार्ड आहे आणि त्याच्या खाली हे कार्मिक बंधन, कार्मिकचं कार्ड आहे जे लेनदेन बाकी असण्याबद्दल सांगतं. तर कदाचित अशी व्यक्ती जी कुठच्या तरी जन्माशी संबंधित आहे, ती व्यक्ती, त्या व्यक्तीशी तुमचं असणारं जे काही नातं आहे, मैत्रीचं असू दे किंवा कोणतंही, तर त्या व्यक्तीचं एक निमित्त होईल आणि तुम्हाला तुमच्या स्थितीमध्ये मार्ग मिळेल. कारण हायरोफंटचं कार्ड हे मार्गदर्शनाचं कार्ड आहे. काही ना काही मार्ग तुमच्या स्थितीमध्ये ह्या व्यक्तीद्वारे ब्रह्मांड तुम्हाला दाखवत आहे.
आणि त्या मार्गावर तुम्ही जात आहात किंवा जे काही आहे तुमच्या ऊर्जेमध्ये असं दिसतंय की कोणत्या तरी व्यक्तीद्वारे ब्रह्मांड तुम्हाला मार्ग दाखवत आहे आणि तुमची जी काही आधीची स्थिती होती भावनिकरित्या किंवा तुम्ही कुठे असे काही आधीच्या ऋणानुबंधनामुळे कुठे भावनिकरित्या अडकला होता, तर त्या स्थितीतून बाहेर काढण्याकरिता सुद्धा हे मार्गदर्शन तुम्हाला महत्त्वाचं ठरू शकतं. पुढचं जे कार्ड आहे टू ऑफ वर्ल्डचं, टू वर्ल्डचं, टू ऑफ स्क्रॉल, आणि त्याच्या खाली आहे ॲडसम, म्हणजे इथे देवदूत तुमच्या बरोबर आहे आणि टू ऑफ कपचं कार्ड आहे. दोनची ऊर्जा इथे खूप आहे. हे पण दोनचं कार्ड आहे, इथे ट्वेंटी टूचं कार्ड आहे आणि इथे टू ऑफ कपचं कार्ड आहे. हे सांगतंय मोठे बदल होतील, बदल होत आहेत. इथे व्हील सारखं, व्हील ऑफ फॉर्च्युन्स मध्ये जसं एक चक्र असतं तसं इथे एक चक्र आहे आणि तुमची स्थिती अशी आहे की तुम्हाला खूप काही करायचं आहे, पण तुमचे, अ, तुमच्या ज्या सांसारिक जबाबदाऱ्या आहेत त्या आणि तुमची जी आध्यात्मिक यात्रा आहे त्याच्यातले जे, त्याच्यातली जी काही कामं आहेत, जबाबदाऱ्या आहेत, या दोघांमध्ये तुमची कसरत होतीये. आणि इथे तुमचे एंजल्स तुम्हाला सांगू इच्छितात की आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुला काळजी करण्याचं कारण नाहीये. आम्ही असं काही ना काही करू की ब्रह्मांड तुला मदत करणार आहे, ब्रह्मांडाकडून तुम्हाला प्रेम मिळणार आहे. ब्रह्मांड तू जे काही करत आहेस त्याबाबत पूर्ण जबाबदारी ब्रह्मांडाची आहे तुला पुढे नेण्याची. अ, इथे तुम्हाला हे सांगितलं जातंय दोनचा अंक बदल होणार आहे, बदल होत आहेत असं सांगत आहे. म्हणजे हे चांगले बदल होणार आहेत, होत आहेत. तुम्ही निश्चिंत राहा. तुम्हाला आत्ता असं वाटत असेल की हे सगळं मी कसं काय करणार आहे, पण तुम्हाला इकडे कोणत्याही आधीच्या जुन्या आठवणींमध्ये किंवा जुन्या कुठच्याही भावनिक स्थितीमध्ये अडकायचं नाहीये, तर पुढे तुम्ही कसे जाल ह्या दृष्टीने प्रयत्न करायचे आहेत आणि ब्रह्मांड तुमच्या मदत, तुम्हाला मदत करत आहे. मग ते कोणत्याही व्यक्तीच्या माध्यमातून असेल, पण ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे.
One of roses, Hilarion आणि सेवन ऑफ कप. तुम्ही एका वन ऑफ रोजेस आणि हिलेरियनचं कार्ड आहे, म्हणजे तुमच्याकडे ती हीलिंग ऊर्जा आहे, तुमच्याकडे ती क्षमता आहे ज्याच्यात तुम्ही अनेकांना उपचार करू शकता, अनेकांचा मानसिक किंवा म्हणजे एक हीलरची भूमिका तुम्ही उत्तम प्रकारे करू शकता. आणि ही तुमची ऊर्जा तुम्ही आधीच्या जन्मांमधून घेऊन आलेले आहात. ही जी शक्ती आहे ती तुमच्याकडे आधीच्या जन्मांमधनं आलेली आहे. हे काम तुम्ही आधीसुद्धा केलेलं आहे आणि हे काम करण्याकरिता तुमचा हा जन्म असू शकतो, कारण इथे कमिटमेंटचं कार्ड आहे. तुम्हाला ह्याबाबत अ, म्हणजे ह्या गोष्टीवर तुमचं इतकं प्रेम असेल की ती गोष्ट करण्यासाठी तुम्ही हर तऱ्हेने प्रयत्न कराल आणि कदाचित तुम्ही भ्रमित स्थितीत सुद्धा असाल की मी हे करू ते करू, अनेक गोष्टी तुमच्याकडे असतील आणि ह्या गोष्टीवर तुमचं इतकं प्रेम आहे की अ, इथे तुम्हाला हे सांगितलं जात आहे की हे कार्य करण्याकरिता तुमचा जन्म झालेला आहे. हे आत्मज्ञान तुम्हाला मिळालेलं सुद्धा आहे, पण इथे थोडेसे तुम्ही भ्रमित आहात, काय करायला हवं, कसं पुढे जायला हवं. तर इथे तुम्हाला सांगितलं जात आहे की भ्रमित होऊ नका, योग्य निर्णय घ्या, स्वतःची क्षमता ओळखा. तुमच्याकडे तो उत्साह आहे, त्या कामाप्रती जे प्रेम असावं लागतं ते तुमच्याकडे आहे. ही भूमिका तुम्ही उत्तम प्रकारे करू शकता. Queen of keys.
आणि त्याच्या खाली जे कार्ड आहे ते रिफ्लेक्शनचं कार्ड आहे आणि त्याच्या खाली आहे किंग ऑफ कप. म्हणजे हे कार्ड सांगतंय की तुम्ही जे काही करत आहात, तुमची कसरत होत आहे, पण तरीसुद्धा तुम्ही प्रयत्न करत आहात. भ्रमित स्थितीत असतानाही तुम्ही तुमच्याकडनं उत्साह दाखवत आहात ते काम पुढे नेण्यासाठी. आणि ह्या कामात तुम्हाला एखाद्या व्यक्तीद्वारे मार्गदर्शन सुद्धा मिळत आहे. आणि अशा एका ऊर्जेमध्ये तुम्ही असताना तुम्ही क्वीन ऑफ कीजच्या ऊर्जेमध्ये जात आहात. आजची ही ऊर्जा आहे, म्हणजे आजच्या एकंदरीत दिवसभराच्या ऊर्जेमध्ये तुम्ही पाहाल की सुरुवातीला तुमची ऊर्जा जी होती त्यापेक्षा खूप वरची ऊर्जा या दिवसाच्या अखेरपर्यंत तुमची होईल. म्हणजे क्वीन ऑफ कीजच्या ऊर्जेमध्ये तुम्ही याल. तुमचा आत्मविश्वास आजच्या दिवसभरात खूप वाढेल. तुम्ही अशी क्षमता ठेवता की जिथे तुम्ही अनेकांना रोजगार देऊ शकता किंवा अनेकांकरिता तुमच्याकडे काही ना काही निदान आहे त्यांच्या समस्येवर. तुमच्याकडे ती ते तुमच्याकडे पद प्राप्त करण्याची क्षमता आहे किंवा तसं पद आहे तुमच्याकडे की ज्याद्वारे तुम्ही अनेकांना योग्य मार्ग दाखवू शकता, अनेकांना त्यांच्या आयुष्यातले प्रश्न सोडवण्यासाठी मदत करू शकता. ही क्वीन ऑफ कीची ऊर्जा आहे. इथे हे जे कार्ड आहे रिफ्लेक्शनचं, ते कार्ड सांगतंय की तू जसा विचार करशील, तू जर स्वतःला खूप मोठ्या पदावर पाहिलंस तर तू त्या पदावर पोचणार आहेस. आणि जर तुझ्या मनात भीती निर्माण झाली तर ते भय तुला त्रास देऊ शकतं. इथे किंग ऑफ कपचं कार्ड खाली आहे, ते काय सांगतंय की तुमच्याकडे ती मॅच्युरिटी आहे, परिपक्वता आहे आणि तुम्ही भावनिक सुद्धा आहात, संवेदनशील सुद्धा आहात. पण तुम्ही ह्या दोन्ही गोष्टींमध्ये, वास्तव आणि संवेदना ह्या दोन्ही गोष्टींमध्ये संतुलन ठेवण्याची क्षमता ठेवता. तेव्हा तुमच्याकडे ती क्षमता आहे तर तुम्ही तुमचे विचार चांगलेच ठेवा. तुम्ही स्वतःला उत्तम पदावरच पहा, जेणेकरून रिफ्लेक्शनची ही ऊर्जा तुम्हाला, म्हणजे जे तुम्ही पिंडी ते ब्रह्मांडी त्याप्रमाणे तुम्ही चांगले विचार करा, चांगल्या इच्छा स्वतःबद्दल व्यक्त करा, जेणेकरून तुम्ही क्वीन ऑफ कीजच्या ऊर्जेमध्ये सहज जाऊ शकाल. म्हणजे आहातच तुम्ही, पण हे ही ऊर्जा तुमची कायम राहील आणि ह्याद्वारे तुम्हाला आणि इतरांना सगळ्यांनाच फायदा होईल. ही कार्ड सांगतायत की तुम्ही एका अशा ऊर्जेमध्ये होता, कदाचित सिक्स ऑफ फोर्सेस आणि किंग ऑफ रोजेसचं हे जे कार्ड्स आले ती तुमची जुनी ऊर्जा सुद्धा असू शकते, ज्या ऊर्जेने तुम्हाला खूप काही शिकवलं, खूप ज्ञानी बनवलं. जे दुःख तुम्हाला मिळालं त्या एका किंवा दुरावा मिळाला किंवा काही भावनिक त्रास झाले, तर त्या एका वाईट स्थितीतून तुम्ही किंग ऑफ पेंटॅकल एका हीलरच्या ऊर्जेमध्ये आलेले आहात. हीलरची ऊर्जा इथे मी का सांगतेय, तर किंग ऑफ पेंटॅकलचं कार्ड सुद्धा हीलरचं आहे. शिवाय बॉटम ऑफ the डेकचं मगासचं कार्ड क्वीन ऑफ पेंटॅकलचं होतं आणि हिलेरियनचं कार्ड आहे. तुम्ही हीलर नक्कीच आहात आणि तुमच्याकडे ती क्षमता आहे, तुम्ही स्वतःमध्ये तो बदल आणलेला आहे. एका वाईट अवस्थेतून तुम्ही एका चांगल्या स्थितीत आलेले आहात. ती तो जो तुमचा अनुभव होता त्याद्वारे तुम्ही असंख्य लोकांना मदत करण्याची क्षमता ठेवता. तुमच्याकडे क्वीन ऑफ कीजचं कार्ड म्हणूनच आलंय की तुम्ही तुमच्या अनुभवाद्वारे अनेकांना मार्गदर्शन करू शकता. तर ते तुम्ही करावं, तेच तुमचं कार्य आहे. कारण आकाशिक लायब्ररीचं हे कार्ड, हिलेरियनचं कार्ड, कमिटमेंटचं कार्ड हे सांगतंय की तुमचं हे जीवन ध्येय आहे ते पूर्ण तुम्हाला करायला हवं. त्यासाठी जी काही योग्य कृती करायला हवी किंवा जे काही करायला हवं त्याबाबत ते तुम्ही करा, जेणेकरून तुम्ही तुमचं जीवन ध्येय या जन्मात पूर्ण करू शकता. हे होतं आजचं रीडिंग. याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.